ब्लाऊज शिवायचा म्हटलं आणि असा राडा नाही घातला असं कधी होणारच नाही. तर ब्लाऊज शिवायचा जर म्हटलं तर पूर्ण बेडरूम मला पसारा घालायला पुरत नाही. पूर्ण बेडरूममध्ये मी पसारा घालून ठेवते आधी आणि मगच मला जी माझ्या काही वस्तू असतील, खडू असेल, कातर असेल, पेन्सिल आणि वही काही असू द्या, एवढा पसारा घालावा लागतो तेव्हाच माझ्या पूर्ण वस्तू मला सापडतात. आणि त्याच्यानंतरनं तीन ब्लाऊज मी एकदाच कटिंगला घेतले होते. तर ते ब्लाऊज माझ्या मम्मीचे होते, कारण की तुम्ही बघू शकता तिन्ही एकदाच एकावरच हातरले होते. कारण एकाच याच्यामध्ये टेन्शन घ्यायचं नाही, तीन तीन वेळेस आखत बसायचं नाही, एकावरच टाकायचे. इस्त्री केली आणि नंतरनं त्याच्यावर आखून तिन्ही सोबतच कटिंग केले. तर हे माझ्या मम्मीचे ब्लाऊज होते. जास्त मी टेन्शन घेत नाही, मी ब्लाऊज तर शिकले पण ब्लाऊज शिवायचं अजिबातसुद्धा टेन्शन घेत नाही, कारण मी कोणाचंही ब्लाऊज शिवून देत नाही. फक्त माझं आणि माझ्या मम्मीचं कधीतरी ब्लाऊज शिवून देते, बाकी मी कोणाचंही शिवत नाही. पण माझं स्वतःचं असलं ना तरीसुद्धा मला असा एवढा राडा घालावाच लागतो. आणि हे ब्लाऊज होते माझ्या मम्मीचे. तर माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं मला दोन ब्लाऊज शिवून दे, म्हटलं चालतंय, कारण माझी मम्मी जास्त काय ब्लाऊज म्हणजे कसं पहिले ज्या स्त्रिया आहेत इथं तर त्या कसं माहिती आहे का अजिबातसुद्धा ते म्हणजे नाही का फाटेपर्यंत घालतात. आणि आजकाल आपण आहोत की एक दोन धुणं झालं ड्रेसचं की आपण म्हणतो नाही मी त्यावेळेस घातला होता तर आता मला काय तो घालायचा नाही. पण तसं नाही काय सुद्धा माझ्या मम्मी फार जुना होईपर्यंत घालत असते आणि त्याच्यामुळे माझ्या मम्मीचं काय सारखं ब्लाऊज पण शिवायला लागत नाहीत, पण कधीतरी असतात तर ते सुद्धा ती कधीतरी एखाद्या वेळेस मला सांगते ना, तर मग बाकी तर डेलीचं ते शिवूनच घेत असते. पण चालते म्हटलं मम्मी मला आता सध्या काय म्हटलं काम पण नाही आहे, रानात काम असले ना म्हणजे मग मम्मी म्हणते राहू दे माझी मी शिवून घेते म्हणून, पण मला काही काम पण नव्हतं. मग म्हटलं मम्मी चालते म्हटलं मी शिवून घेते म्हटलं तुझे ब्लाऊज. मग तीन ब्लाऊज होते, तीन ब्लाऊज सोबतच कापायला घेतले. आणि कट केल्याच्या नंतरनं मला ना असं होतं की आता ब्लाऊज तर कट केले ते तर ब्लाऊज कधी शिवेल, कारण ब्लाऊज कट करायला ना खूप अवघड वाटतं पण शिवायला खूप सोपं आहे. तर मग मी लगेच शिवायला घेतला ब्लाऊज, कारण म्हटलं आता सोबतच तीन तर ब्लाऊज कट केलेत, मुलं पण शाळेत होते आणि काही काम पण नव्हतं. तर मग मी एक ब्लाऊज शिवायला घेतला आणि तो पूर्णसुद्धा केला मी ब्लाऊज, तुम्हाला दाखवणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा आधी. पूर्ण शिवून घेतला आधी आणि माझ्या मम्मीला पण फोन केला. मम्मी म्हटले तुला तर काल तर म्हटले शिवून, तू लगेच आज शिवलं पण. मम्मीला म्हटलं हो एकच ब्लाऊज शिवला, जास्त काय नाही शिवले, दोन आहेत ते तर कापून ठेवलेत पण ते नंतर न शिवेल. तर मम्मी म्हटले चालतंय म्हटली, तुला जेव्हा टायमिंग भेटेल तेव्हा शिवून दे म्हणून. म्हटलं चालतंय मम्मा मी देईल तुला लवकरच. आणि व्हिडिओच्या नादात एवढ्या जोरात माझा आयफोन खाली पडला, तुम्ही तर बघू शकता कसा मोबाईल पडतोय. एवढी भीती वाटली, म्हटलं आता काय मोबाईल राहत नाही, पण राहिला कसं तरी खाली जाऊन माझ्याकडे वर बघत होता. <laughs>